नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं बेसनाचा ढोकळा न बनवता गव्हाच्या पिठाचा ढोकळा बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आणि असं जाळीदार होणारं ढोकळा आपलं इथं तयार होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं पहिलं आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे थोडंसं याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं हिरवी मिरची आहे तो कमी जास्त घालू शकता किंवा लहान मुलं वगैरे खायचे असतील तर तुम्ही मिरची वगैरे नाही घातलात तरी चालेल किंवा कमी प्रमाणात इथं घालायचं आहे. तर हे एका मिक्सरच्या भांडीमध्ये घालून मिक्सरला लावून असं बारीक करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं शक्यतो दुकानातलं गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा घरातलं घेतलं तरी त्याला असं 2 वेळा आपलं चाळून घ्यायचं आहे. घरातलं गव्हाचं ते पीठ आहे तो इथं आपण गिरणीतून दळून आणल्यामुळे तो जरा असं जाडसरच असतो, त्यामुळं छोट्या चाळणीतून असं 2 वेळा चाळून घ्यायचं आहे किंवा बाहेर दुकानात जे गव्हाचं पीठ मिळतं ते इथं आणायचं आहे. तो असं छान बारीक असतं, मैदासारखं असतो पण गव्हाचं पीठ असतो. तर ते इथं एक वाटी मी इथं घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये साधारण 1 चमचा दही आहे तो असं पातळ करून घातलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा मी इथं तेल घातलेला आहे. त्यामुळे ढोकळा आहे तो असं जाळीदार होतो. तर ते दोन्ही घालून असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडंसं हळद ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हळद कलरसाठी घालायचं आहे, नाही घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर मी इथं साधारण अर्ध किंवा 1 चमचा एवढं व्हिनेगर घालायचं आहे, व्हाईट व्हिनेगर. जर तुम्हाला इथं व्हाईट व्हिनेगर घालायचं नसेल तर तुम्ही इथं दही घालू शकता अर्धी वाटी किंवा लिंबाचा रस 1 चमचा ह्याच्यामध्ये घालू शकता. तुम्ही हे याच्यामध्ये इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. तर आता त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि सगळं एकदा छान मिक्स करायचं आहे. तर हे पाणी घालून मी इथं मिक्स करून घेत आहे. तर मीठ आहे तो कमी असेल तर तुम्ही जास्तीचा मीठ ह्याच्यामध्ये घालून असं थोडं थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये जे काही घोटुळ्या वगैरे असतील ते इथं काढून घ्यायचं आहे. म्हणजेच थोडं थोडंसं पाणी घालून असं मिक्स केलं की इथं घाटोळे वगैरे होणार नाहीत.
तर हे बघा, साधारण एक वाटी एवढं मी इथं पाणी घेतलेलं होतं. तर ते इथं सगळं पाणी मी इथं हे गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ असल्यामुळे आपलं इथं ढोकळा आहे तो थोडंसं असं चिकट होईल, त्यामुळे हे आपल्याला जाळीदार बनवण्यासाठी आणि थोडंसं असं मोकळं बनवण्यासाठी त्यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. हे बारीक रवा घातल्यामुळे आपला ढोकळा आहे तो छान असं बेसनासारखं होतो आणि खूप छान असं जाळीदार सुद्धा होतो. तर साधारण एक अर्धी वाटी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. मोठा रवा घालायचा असेल तर त्याला पहिलं थोडंसं मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं, मगच घालायचं आहे. तर रवासुद्धा घालून मिक्स करून घेतलं, पाणी वगैरे अजिबात घातलेलं नाहीये. तर त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे एक 15 ते 20 मिनिटासाठी. आणि त्यानंतर ज्यामध्ये आपल्याला इथं ढोकळा बनवायचा आहे त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही भांडीमध्ये करू शकता किंवा अशा एका ताटामध्ये सुद्धा करू शकता. तर सगळीकडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर लावून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यानंतर इथं पाणी उकळायला ठेवून द्यायचं आहे. एक कढई घ्यायचं किंवा पातेलं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये साधारण एक ग्लास एवढं पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि त्याच्यामध्ये एक प्लेट किंवा असं एक स्टँड ठेवून द्यायचं आहे आणि वरती झाकण लावून पाणी गरम होण्यासाठी बाजूला ठेवायचं गॅसवर. आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला इथं एक 15 ते 20 मिनिटानंतर बघायचं आहे. छान असं मऊसूद झालेलं आहे, रवासुद्धा याच्यामध्ये भिजलेला आहे. तर इथं थोडंसं घट्ट झालं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं पातळ करून घेऊ शकता किंवा नसेल झालं तर नाही घातलं तरीही चालेल. एक इथं इनोचं पाकिट घेतलेलं आहे, त्याच्यामधलं आपल्याला इथं छोट्या चमच्याने एक चमचा वापरायचा आहे किंवा एका पाकिटामधलं थोडंसं ठेवायचं आणि दुसरं सगळं घालून घ्यायचं आहे. एक पॉकेटमधलं सगळं एक घालून न घेता थोडंसं घालून घ्यायचं आहे. तुमचं जर ढोकळा जास्त बनवायचं असेल तर तुम्ही ते सगळं एक पॉकेट घालून घेऊ शकता. त्यानंतर ज्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्यामध्ये हे सगळं पीठ घालून घ्यायचं, थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथं पाणी उकळल्यावर हे ताट ठेवायचं आणि वरती झाकण लावायचं, कुठेही हवा जाऊ द्यायचं नाहीये आणि साधारण एक 15 मिनिटासाठी आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे. गॅस इथं मध्यम ठेवायचा आहे आणि 15 मिनिटानंतर आपल्याला हे चेक करायचं आहे. एक काडी किंवा असं एक चाकू चमचा वगैरे घालून त्याला असं चिकटलेलं नसावं पीठ, म्हणजेच आपलं इथं ढोकळा बनवून तयार आहे. तर इथं तयार होतं, गॅस बंद केलं. त्यानंतर ह्याला बाजूला ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला इथं फोडणी द्यायचं आहे.
तेल किंवा तूप इथं गरम करून घ्यायचं, शक्यतो तेलच घ्यायचं आहे. तर तेल इथं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इथं मोहरी घालायचं आहे, हिरवी मिरची घालायचं आहे, कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. आणि त्यानंतर इथं थोडंसं साखर वगैरे घालायचं आहे, त्यामुळे खूप छान लागतं. चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. लिंबू अर्क असेल तर लिंबू अर्कसुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यावर घालू शकता किंवा फक्त मोहरी आणि कढीपत्ताची फोडणी दिली तरीही चालेल. तर सगळं एकदा छान मिक्स करायचं आहे तेलामध्ये आणि गॅस बंद करून हे फोडणी आपण ढोकळावरती सगळीकडं घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, फोडणी आपलं छान इथं सगळं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जर इथं जास्त पाणी हवं असेल तर थोडंसं गोडाचं जास्त पाणी इथं करायचं आहे आणि त्याचबरोबर हे अशा ताटामध्ये सगळं घालायचं आहे. तर बघू शकता इथं आपला ढोकळा आहे तो अजून गरम असल्यामुळे मी तुम्हाला इथं तसंच दाखवत आहे. तुम्ही इथं पूर्णपणे थंड झाल्यावरतीच हे काढायचं आहे. ह्याच्यावरती थोडंसं ओल्या नारळाचं असं कीस घालून घ्यायचं, म्हणजे छान दिसेल आणि लागेल सुद्धा खूप छान. बघू शकता खूप छान असं मऊसूत हे ढोकळा तयार झालेला आहे. आपण हे गव्हाच्या पिठाचं केलेलं आहे, तर गव्हाच्या पिठाचं सुद्धा ढोकळा आपल्याला इथं बनवता येतो आणि खूप छान मऊसूत जाळीदार होतो. तर तुम्ही सुद्धा घरात एकदा नक्की करा. आणि हे बघा, तुम्हाला इथं कट कर खूप असं जाळीदार झालेलं आहे. तर मी इथं गरम असतानाच काढत आहे, पण तुम्ही हे थंड झाल्यावरच काढा. गरम का असतानाच काढलात तर हे अजून चिकटलेलं असतं, खूप असं जाळीदार दिसत नाही. तर थंड झाल्यावर हे अजून थोडं जाळीदार होणार आहे आणि मोकळं मोकळं होणार आहे. तर बघू शकता आपल्या ह्या पद्धतीचं इथं ढोकळा बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा बेसनाचं किंवा गव्हाच्या पिठाचं अशा पद्धतीनं ढोकळा बनवून खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खाली वगैरे चिकटलेलं नाही बघू शकता आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. असं वाटतं हे आपण बेसनाचंच ढोकळा बनवलेला आहे. खूप असं छान स्पॉन्जी इथं झालेले आहेत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.